नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. यंदाच्या दिवाळीमध्ये माझ्या या पद्धतीने एकदा नक्की शंकरपाळी बनवून बघा. अगदी कुरकुरीत मस्त अशी बिस्किटासारखी तुम्ही इथे बघू शकतात. मी हाताने चुरून दाखवते, एकदम पटकन अशी चुरणारी आणि बिस्किटासारखी खुसखुशीत कुरकुरीत अशी ही शंकरपाळी झालेली आहे. तर वेळ न घालवता आपल्या या शंकरपाळीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. वजनी म्हणायला गेलं तर 500 ग्रॅम हा मैदा आहे. साधारण वाटीचं माप घेतलं तर तुम्ही इथे साधारण 3 मोठ्या वाट्या भरून घ्यायच्या मैद्याच्या. आणि हा मैदा व्यवस्थित आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्यात काही घाण असेल ती निघून जाण्यास मदत होईल. त्यानंतर मी इथे 125 ग्रॅम म्हणजे अर्धी वाटी कडकडीत गरम करून तूप घेतलेलं आहे, ते या मैद्यावर घालायचं आहे. आणि हो, तूप टाकल्या टाकता लगेच हात त्याच्यामध्ये घालायचा नाही, असा चमचा घ्यायचा आणि चमच्याने ते तूप मैद्यामध्ये मिक्स करायचे, म्हणजे चटका लागणार नाही. आणि थोडं थंड झालं की आपल्या हाताने व्यवस्थित असं हे तूप मैद्याला लावून घ्यायचंय. तर इथे चमच्याला लागलेला मैदा मी काढून घेते आणि व्यवस्थित हाताने हे सगळं तूप मिक्स करते. जर तूप मिक्स करताना ज्या गुठळ्या झालेल्या असतील त्या सुद्धा आपल्याला पिठाबरोबर मोडून घ्यायच्यात या पद्धतीने. आणि व्यवस्थित असं तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. त्यानंतर तुम्ही बघू शकता असा एक गोळा तयार झाला म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं तूप लागलं गेलेलं आहे. तुम्ही एकदा करून बघा, असा गोळा झाला की मस्त सगळ्या बाजूने पीठ असं तूप आपलं लागलं गेलेलं आहे. त्यानंतर एक पॅन किंवा पातेला घ्यायचा आहे. त्या पातेल्यामध्ये आपल्याला अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त साखर घ्यायची. वजनी म्हणायला गेलं तर 125 ग्रॅम. हे थोडंसं कमी गोडसाठी, तुम्हाला जर जास्त गोड शंकरपाळी आवडत असेल तर तुम्ही 150 ग्रॅम सुद्धा साखर घेऊ शकता. त्यानंतर अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचंय. आणि हो, आपल्याला पाक तयार करायचा नाहीये, फक्त साखर विरघळेपर्यंत हे पाणी उकळून घ्यायचंय. त्यानंतर इथे साखर पूर्णपणे विरघळली आहे, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. त्यानंतर आपलं जे पीठ आपण बाजूला ठेवलेलं होतं ते घ्यायचंय आणि आपलं जे साखरेचं पाणी आहे ते थंड झालं की या पिठामध्ये हळूवारपणे आपल्याला घालायचंय आणि पीठ मळून घ्यायचंय. तर इथे मी थोडं थोडं पिठामध्ये पाणी घालते. एकदाच आपल्याला हे सगळं पाणी घालायचं नाहीये, एकदाच घातलं तर आपल्याला अंदाज येणार नाही आणि पीठ पातळ होण्याची पण शक्यता असते. त्यामुळं जेवढं लागेल तेवढं थोडं थोडं असं पाणी घाला आणि थोडं थोडं करून पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचंय आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता एवढंच पाणी उरलेलं होतं, हे सगळं मी घालते. एवढं पाणी परफेक्ट असं त्या मैद्याला लागलेलं आहे आणि एक पिठाचा मस्तपैकी गोळा तयार करून घेते. मळताना सुद्धा आपल्याला काही एवढं जड जात नाही, हलक्या हाताने हे पीठ मळलं जातं. आता हे मळलेलं पीठ आपल्याला साधारण 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचंय झाकून, म्हणजे ते छान सेट होईल, छान नरम होईल आणि आपल्या शंकरपाळ्या सुद्धा खूप छान बनतील. तर 10 मिनिटांसाठी हे पीठ बाजूला ठेवून द्या. आणि या 10 मिनिटांमध्ये मी काय केलेलं होतं, कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आपलं पीठ छान असं सॉफ्ट झालेलं आहे, म्हणजे इझिली हाताने असं मळलं जाते, कडकसुद्धा नाही वाटत आहे, वातड असं झालेलं नाहीये. त्यानंतर पोलपटावर हे पीठ घ्यायचं आणि ह्या पिठाचे 2 समान भाग करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला छोटे छोटे गोळे करून या पिठाच्या शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यामुळे त्यानंतर आपल्याला हे पीठ असं थोडं कुटून घ्यायचं. तर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्याचा वापर करून तुम्ही हे पीठ व्यवस्थित असं हलक्या हाताने कुटून घ्यायचं, जेणेकरून पीठ अजून सॉफ्ट व्हायला मदत होते. व्यवस्थित सगळ्या बाजूंनी हे पीठ मी असं दुमडून किंवा थोडी घडी घालून व्यवस्थित चारही बाजूंनी पीठ मळून घेतलेलं आहे, कुटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की पिठाला क्रॅक अजिबात नाहीये, छान असं सॉफ्ट पीठ झालंय. लाटताना सुद्धा तुम्ही बघू शकतात अजिबात क्रॅक दिसत नाहीये, एकदम चपाती कशी लाटतो तसं मस्त सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. तर हो, ही जाडी एवढी जाड आपल्याला ठेवायची नाही, थोडी बारीक अजून पातळ अशी करून घ्या. आता इथे व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी थोडं जाड ठेवलेलं आहे, तर अजून लाटून व्यवस्थित असं आपल्याला खूप जास्त जाड ठेवायचं नाही. जाड ठेवलं तर शंकरपाळी आतमधून शिजत नाही, कच्ची राहते आणि क्रिस्पीनेसपणा राहत नाही. त्यामुळे व्यवस्थित अशी पातळ, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम प्रमाणामध्ये शंकरपाळी व्यवस्थित अशी लाटून घ्या. त्यानंतर असे चौकोनी मी काप करून घेतलेले आहेत. मस्त अशी आपली शंकरपाळी बघा, कुठेच अशी तुम्हाला ती उडलेली किंवा अशी तिच्यामध्ये क्रॅक्स गेलेले दिसत नाहीये. ही सगळी शंकरपाळी अशी सुट्टी करून सगळं मी करून घेतलेलं आहे, सगळ्या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला अगोदरच ठेवलेलं होतं. तेल गरम झालंय की नाही व्यवस्थित, तर काय करायचं, छोटासा एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्यामध्ये टाकायचा. टाकल्या टाकल्या जर पिठाचा गोळा वर येत असेल तर आपलं तेल छान असं तापलेलं आहे. जर तेल जास्त गरम असलं तर शंकरपाळी जळण्याची शक्यता असते, त्यामुळे मीडियम गॅसवरच आपल्याला या शंकरपाळ्या तळून घ्यायच्यात. तर काही शंकरपाळ्या मी तिच्यात टाकलेल्या आहेत आणि छान अशा व्यवस्थित तळून घेते. छान असा एक गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत शंकरपाळ्या तळून घेते. तर तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्यांना छान एक कलर येतोय आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये लेयर सुद्धा किती छान दिसतायत. तर या शंकरपाळ्या व्यवस्थित आपल्या अशा तळून झालेल्या आहेत. बघू शकतात किती छान असा कलर आलेला आहे. तर मी एका भांड्यामध्ये या शंकरपाळ्या काढून घेतेय. मस्त आपल्या कुरकुरीत अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय इतक्या छान त्याला लेयर्स पण आलेल्या आहेत आणि आवाज बघा त्याचा किती छान आहे. एकदम कुरकुरीत कडकडीत अशा या शंकरपाळ्या तयार झाल्यात. इथे मी तुम्हाला हाताने एक शंकरपाळी अशी तोडून दाखवतेय की इझिली त्या बिस्किटासारखा त्यांचा चुरा होतोय. एकदम परफेक्ट असं अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला पण अजिबात विसरू नका. Thank you.